भारतीय जनता पक्षाच्या पुणे या ठिकाणी पार पडलेल्या राज्य अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याबद्दल केलेल्या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी शिवसेना पक्षाच्या वतीने पिंपरी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून शहा यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
पुण्यामध्ये जे बेताल वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निषेध आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अमित शहाने ज्या पद्धतीनं हे जे वक्तव्य केलं हे वक्तव्य निंदनीय आहे आणि आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्याबद्दल केलेलं हे वक्तव्य हे या बाबतीत त्यांचा निषेध करतो आणि पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध करतो.
धिक्कार असो, धिक्कार असो
आणि अमित शहा
अरे अमित शहाचं करायचं काय?
आमच्या आपल्या या महाराष्ट्राच्या संस्कृतीला आणि या एकजुटीला ज्या पद्धतीनं अमित शहाने त्या ठिकाणी वक्तव्य केलं हे निंदनीय आहे आणि त्यामुळं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध करतोय आणि त्यांना आपल्या या निषेधाच्या माध्यमातून असा इशारा देतोय की इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी असलं वक्तव्य केलं तर याच्यावरती याच्यापेक्षाही तीव्र असं आंदोलन आणि तीव्र असं निषेध या ठिकाणी केला जाईल.